बापू, आपण आपल्याला जे शरीर मिळालं आहे मानवाचं, तर त्या मानव शरीराचे दोन विभाग आहेत. एक शरीर, पार्थिव शरीर आणि त्या मधात असलेला आत्मा किंवा जीव. त्या आत्म्यामुळंच हे जीव सजीव दिसते, त्या आत्म्यामुळंच हे शरीर आपल्याला बोलता येते, त्या आत्म्यामुळंच आपल्याला संवेदना उत्पन्न होतात. आपल्याला कुठं बी टोचलं तर आपल्याला दुखतंय. कशामुळं? कारण आत्म्याचा वास आपल्या शरीरात आहे. परंतु काही धर्मपंथ असे आहेत की ते आत्मा मानायला तयार नाहीत, आत्म्याला आत्म्याचं अस्तित्व मानायला तयार नाहीत, पुनर्जन्म मानायला तयार नाहीत. परंतु श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये पुनर्जन्म सांगितला आहे की जो माणूस चांगले कर्म करतो तर त्याचा जन्म कुठं होतो? सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजायते. म्हणजे श्रीकृष्ण महाराजाला पुनर्जन्म मान्य आहे, हिंदू धर्माला पुनर्जन्म मान्य आहे. पण काही धर्म असे आहेत, धर्मपंथ, की जे पुनर्जन्माला मानत नाहीत, आत्म्याला देखील मानत नाहीत. परंतु आपल्याला जे अनुभव येतो तो अनुभव खरा आहे. आपल्याला आपलं जे शरीर आहे तर शरीरातून जर आत्मा निघून गेला, जीव निघून गेला, त्या के जे काही चैतन्य असेल त्याला आपण आत्मा म्हणतो, त्याला आपण जीव म्हणतो. तर तो जीव जर निघून गेला, तो आत्मा जर निघून गेला, तर त्या शरीराला किती बी लाख कुऱ्हाडीनं तोडलं तर त्याला दुःख दुःख होणार नाही. परंतु ज्यावेळेस त्यातमध्ये आत्म्याचं अस्तित्व आहे, जोपर्यंत आत्मा आहे तर तोपर्यंत त्याला सुई जरी टोचली तर त्याला दुःख होतं आहे. तर त्यामुळं असं सिद्ध होतं आहे, आपल्या अनुभवाला असं येतं आहे की आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे. आणि पुन्हा दुसरं गोष्ट अशी सिद्ध होती की जोपर्यंत आपला आत्मा आपल्या शरीरात आहे तोपर्यंत आपलं शरीर चालत आहे, आणि आपलं शरीर आत्मा निघून गेला की आपलं शरीर बंद पडतं आहे आणि त्याला सडून जातं आहे. चार रोजात जिकडं तिकडं होतं त्या शरीराचं, आणि त्या शरीराला मग मडं असं म्हणतात, त्या शरीराला मडं असं म्हणतात. तर असे म्हणून आत्मा आणि शरीर हे दोन विभाग आपल्या दिसून येतात, आपल्या प्रत्ययाला येतात, आपल्या अनुभवाला येतात. म्हणून आपल्या शरीर आणि पण आपण आपल्या आयुष्यामध्ये सगळे कामं शरीरासाठीच करत असतो, आपल्याला ते समजतच नाही आत्मा आहे म्हणून. मग आत्म्यासाठी कामं आपण करायला पाहिजे. जर आपण सकाळपासून सकाळपासून उठतो तर सगळे काम आपण शरीरासाठी करतो, आत्म्यासाठी, आत्म्याच्या भल्यासाठी आपण एक बी काम करत नाही. पण आत्मा खरा आहे, शरीर खोटं आहे. शरीर क्षर आहे, आत्मा अक्षर आहे. परंतु त्या अक्षरासाठी आपण कोणतंही चांगलं काम करत नसतो. तर हे जेवढे काही पैसे कमावतो ते सगळं शरीरासाठीच कमवतो. परंतु आपण अक्ष म्हणजे जो अक्षर आत्मा आहे त्याच्यासाठी आपण आपण चांगले कामं केले पाहिजे. तर ह्या शरीराचे दोन विभाग आहेत हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. तर गीतेमध्ये श्रीकृष्ण त्याच्यावरच म्हणतात, गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना द्वैमो पुरुष लोके शर साक्षर योचे. शर आणि अक्षर असे दोन पुरुष आहेत. शर सर्वांनी भूतानी, सगळे भूतचे शरीर हे ते क्षर आहेत आणि मधात जो आत्मा आहे कुटस्थोक्षर उच्यते, त्याला कुटस्थ असा म्हणतात. तर तो शरीर आणि आत्मा असे दोन आपल्या शरीराचे दोन विभाग येतं. म्हणून आपण शरीरासाठी काम, शरीर हे आत्म्यासाठीच आपल्याला दिलेलं आहे. आत्म्याच्या कल्याणासाठी शरीर आपल्याला एक साधन म्हणून दिलेलं आहे, पण ते आपल्याला समजत नाही आणि आपण ते संसारासाठी वापरतो. पण ते आपण ते साधन ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या योनीतून सुटून जाऊन सुख प्राप्त परमेश्वराची प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्याला हे शरीर म्हणजे साधन भेटलेलं आहे. ते क्षर आहे, ते फक्त शंभर वर्षासाठी आहे. तर त्या हे जाणून घेऊन आपण आपण त्या अक्षर जो आत्मा आहे तर या शरीरानं अक्षर आत्म्याच्या कल्याणासाठी आपण कर्म केली पाहिजे आणि त्यातच आपलं हित आहे मायबापो. आणि त्याचंच ते म्हणून आत्म्या शरीरानं आत्म्याच्या हितासाठी कर्मे करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि पण जाता जाता एक विनंती करतो की हे जे गीता चॅनल आहे Deval official, तर त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.